शिंदखेडा शहर तालुक्यातील अस्थिव्यंग प्रकारच्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय, कॅलिपर्स यांचे मोजमाप व साहित्याचे तात्काळ वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिंदखेडा पंचायत समिती येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 100हून अधिक दिव्यांग बांधवांनी नोंदणी करून लाभ घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संजीवनी सिसोदे या होत्या. शिंदखेडा मतदारसंघातील पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद धुळे, SR trust Madhya Pradesh व ॲलिम्को यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिफर्ड यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर रविवारी पंचायत समिती शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात कृत्रिम हातपाय, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ वितरण करण्यात आले. या शिबिरात सुमारे 105 दिव्यांग बांधवांनी नोंदणी करून थेट लाभ घेतला.
तुमच्याबद्दल बोलताना मला एवढंच म्हणावंसं वाटेल, भाऊ आले ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं. या तालुक्याचा जो काही इतिहास होता ते बदलण्याचं काम जयकुमार भाऊंच्या हातातून होत आहे. सतत आमदारकीला निवडून येतात, सतत. 16व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी आपलं कार्य खूप बालवयात सुरू केलं आणि एक इतिहास केला. त्यांचं पसायदान आजही प्रसिद्ध आहे. तेच पसायदान मी जयकुमार भाऊंसाठी वापरते. जो जे वांछिले तो ते लाभो प्राणी जात. जयकुमार भाऊ सरकारकडे तेच पसायदान मागत आहे. भगवंताकडे जिथं जिथं शक्य आहे तिथं मागतात की माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला अंत्योदयाला म्हणजे शेवटच्या घटकाला जो जे वांछिले तो ते लाभो, यासाठी जयकुमार भाऊ कुठेही असू दे, शिंदखेड्यात असो व कामानिमित्त मुंबईत असो, कायम आपल्या तालुक्याचा भल्याचा विचार करतात. घर हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी, तसं त्यांचं सर्व लक्ष आपल्या तालुक्याच्या शेवटच्या घटकापर्यंत असतं. जे जे शक्य आहे त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असो की सामाजिक हिताच्या योजना असो, सिंचन, शिक्षण, उद्योग यावर तर ते काम करतातच, पण वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीही फार मोठं योगदान ते देतात. आताच बघा, या ट्रस्टकडून आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी त्यांनी जयपूर फूट असो, हात असो, जे अवयव आहे ते देण्याचा प्रयत्न करतायत. सिंचन विहिरी असो.